नगरसेवक असताना कामं होत नाहीत असं म्हणतो होते, मग प्रशासक असताना ही कामं का होत नाहीत? आणि महानगरपालिकेमध्ये कर्मचारी नाहीत, हा सगळ्यात मोठा विषय आहे. आमचं असं मत आहे की त्यांनी चांगलं काम करायला पाहिजे. आकृतीबंधप्रमाणे त्यांनी त्या सगळ्या लोकांची भरती करावी. हेड पाईपलाईन हा ऐतिहासिक विषय आहे. ते अभ्यंग स्नान पाणी प्यायला नाही आणि स्नान करून करायचं काय, अशी कोल्हापूरच्या जनतेला माहीत झाले. खोटं बोल कन्न रेटून बोल हे सगळं आता चालणार नाही, पण निवडणुका व्हायला पाहिजेत हे आता लोकच म्हणायला लागलेले आहेत.
शून्यातून विश्व निर्माण करणारे तेजस्वी व्यक्तिमत्व माननीय श्री संजयजी घोडावत यांना साठाव्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक विश्वस्त, कुलगुरू, सर्व संचालक, प्राचार्य, अधिष्ठाता, विभाग प्रमुख, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी आणि पालक.
कोल्हापूर शहरातले विविध प्रश्न गेले पाच वर्ष नगरसेवक नसल्यामुळे पेंडिंग आहेत. नगरसेवक असताना कामं होत नाहीत असं म्हणतो होते, मग प्रशासक असताना ही कामं का होत नाहीत? प्रशासक म्हणून तुम्हाला सगळे अधिकार आहेत, तुम्हाला आडवं कोण नाही, आता काम कर करू देत नाही, करत नाहीत असा काही विषय नाही. मग एवढी शहरात रोज कचरा असेल, रस्त्यांची अवस्था असेल, गॅस पाईपलाईन असेल आणि महानगरपालिकेमध्ये कर्मचारी नाहीत, हा सगळ्यात मोठा विषय आहे. हे सगळे प्रश्न मार्गी लावावेत यासाठी आम्ही आज आयुक्तांची सगळे नगरसेवक, माजी नगरसेवकांनी आज मिटिंग घेतली. त्यामध्ये त्यांनी त्यांच्या विषयी ते लक्षात आले, कारण त्यांच्या असे विषय कधी कोणी कानावरच घातलेले नव्हते. आमचं असं मत आहे की त्यांनी चांगलं काम करायला पाहिजे आणि काही अडथळा नाही शासन निधीमध्ये. आता मग नगरसेवक असताना रस्ते खराब व्हायचे असे म्हणत होते, मग आत्ता रस्त्याची अवस्था पाच वर्षे नगरसेवक नाहीत, मग रस्ते खराब कसे झाले, कुणी केले, कशामुळे झाले, हे सगळं आम्ही त्यांना आज विचारले. येणाऱ्या पंधरा दिवसामध्ये आम्हाला ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं देतो आणि चांगलं काम जे काही सुचवलेलं आहे, चांगली कामं त्यामध्ये आम्ही पुढाकार घेऊन करतो असं त्यांनी आम्हाला आता सांगितलेलं आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आता आकृतीबंध शासनानं मंजूर करून दिला आहे, त्यानुसार पदं भरावीत, म्हणजे सगळीकडे सक्षम झालं पाहिजे. अकरा मजली मजली बिल्डिंगसाठी आता पाण्याची गाडी आली, पण तेव्हा माणसं नाहीत, ठोक मानधन माणसं आहेत. सगळीकडे बघितलं तर ठोक मानधन माणसं आहेत. आकृतीबंध प्रमाणे त्यांनी त्या सगळ्या लोकांची भरती करावी आणि महानगरपालिकेची हद्द जरी वाढली नसेल पण आहे त्या ठिकाणी एक पहिला एक मजला होता, तिथे चार चार मजली बिल्डिंग झाले, त्यांनी लोकसंख्या वाढल्या, पण सफाई कर्मचारी वाढलेले नाहीत, आस्थापना वाढलेली नाही, यामध्ये त्यांनी लक्ष घालतील असं आम्हाला सांगितलेलं आहे. हेड पाईपलाईन हा ऐतिहासिक विषय आहे. तर आपण बघितलं गेल्या दिवाळीला अभ्यंग स्नान झालं, पण ते अभ्यंग स्नान पाणी प्यायला नाही आणि स्नान करून करायचं काय, अशी परिस्थिती अजूनसुद्धा आहे. त्यावरती देखील आम्ही आज काय काय उपाययोजना केल्या पाहिजेत. आता परवाच्या पेपरमध्ये आपण बघितलं की पंधरा कोटी रुपये खर्च होणार मोटरीसाठी, नवीन घ्याव्या लागतील असं म्हणतात. मग एक वर्षामध्ये एक मोटरी खराब कशा झाल्या, हा सगळा संशोधनाचा विषय आहे. हेड पाईपलाईन हा जो काही प्रकार घडलेला आहे, केंद्र शासनानं अतिशय चांगल्या पद्धतीने नरेंद्र मोदी साहेबांच्या सरकारने महानगरपालिकेला तीनशे ऐंशी कोटी रुपये दिले, राज्य शासनाने पैसे दिले, या पैशाचा गैरवापर झालेला आता हे सिद्ध झालेलं आहे. त्यामुळं आत्ता परवा बघितला तर राजकारणाचा विषय नाही, पण कोल्हापूरच्या जनतेलाही माहीत झाले, खोटं बोल कन्न रेटून बोल हे सगळं आता चालणार नाही. येणाऱ्या भविष्यकाळामध्ये ह्या लोकांना लोक नागरिक घरात बसवत. जरी पाच वर्ष नगरसेवक आम्ही नसलो तरी बघितलं तुम्ही सगळे कोल्हापुरातीलच आहात, तर प्रत्येक कामासाठी कचरा असेल, पाणी असेल, नागरिकांच्या सुविधा असतील, रोगराई आली, कोरोना आला, ह्या सगळ्यामध्ये आम्ही नगरसेवक जरी नसलो तरी आम्ही काम करत आहे. पण निवडणुका व्हायला पाहिजेत हे आता लोकच म्हणायला लागलेले आहेत. पहिल्यांदा म्हणतो ते नगरसेवक नाहीत बरं झालं, पण आता लोकांच्या लक्षात आलं की नगरसेवक असल्याशिवाय आपले कामं होणार नाहीत. त्यामुळे आता नगरसेवकांची नागरिकांची मागणी आहे की नगरपालिकेची निवडणूक लवकर व्हावात. आणि आम्ही आमचं सगळ्यांचं मत तेच मत आहे की बाबा बॉडी येऊन त्यांनी चांगली लोकांना सुविधा मिळू देत.